टसर रेशीम उत्पादन हा एक पारंपरिक व्यवसाय असून ढिवर समाजातील लोक जंगलातील ऐन किंवा अर्जुनाच्या झाडापासून टसर रेशीम तयार करून आपला उदरनिर्वाह करतात. याच पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात सुद्धा मागील अनेक वर्षापासून टसरचे रेशीम उत्पादन केले जात असून या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक लोकांना रोजगार उपलब्ध झाले आहे. पाहूया यावरचा एक विशेष रिपोर्ट. महाराष्ट्रातील आदिवासी कुटुंबे पारंपरिकरित्या टसर अंडीपुंजांचे उत्पादन करत असून रेशीम निर्मिती करतात. हा उद्योग पूर्णतः नैसर्गिकरित्या असलेल्या ऐन व अर्जुनाच्या झाडावर अवलंबून आहे. भंडारा जिल्ह्याच्या जमनी व निष्ठी गावात मे दोन हजार सात पासून टसर रेशीम उद्योग सुरू असून जिल्ह्यातील नागरिकांना शासनाच्या निकषानुसार रोगमुक्त टसर पंच्याहत्तर टक्के अनुदानावर दिला जातो. तर जिल्ह्यातील नागरिकांना योग्यरित्या टसरचे शेतीचे प्रशिक्षण देखील दिले जाते.
पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात वन्य टसर रेशीम कोश उत्पादनाचे कार्य परंपरागतरित्या चालत आहे. प्रामुख्याने जंगलालगतच्या ऐन व अर्जुन वृक्षांवर हे आउटडोअर पद्धतीनं हे कीटक संगोपन केलं जातं. भंडारा जिल्ह्यात जिल्हा रेशीम कार्यालय मे दोन हजार सातपासून कार्यरत आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून जिल्ह्यातील लाभार्थींना रोगमुक्त टसर अंडीपुंज पुरवठा पंच्याहत्तर टक्के शासनाच्या सबसिडीनुसार दिला जातो. तसेच नवीन तंत्रज्ञान आणि याच्या तांत्रिक प्रशिक्षण जिल्ह्यातील B S M T C केंद्रीय रेशीम मंडळाच्या सहकार्यानं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं जातं. भंडारा जिल्ह्याची परंपरा, भंडारा जिल्ह्यात एक टसरची विशिष्ट प्रजाती जी इतर इतरत्र कुठेही सापडत नाही, तिला जिला भंडारा लोकल असं नाव आहे. ही टसरची प्रजाती एकोणे आणि बांपेवाडा, साकोली आणि लाखनीच्या परिसरामध्ये इथे पूर्वी आढळायची. तिचं तिथे इथे मोठ्या प्रमाणावर त्याच्या धाग्याचं उत्पादन केलं जातं आणि ते प्रसिद्ध पण होतं. काळाच्या ओघात ही प्रजाती थोडीशी एक्सटिंक्ट झाल्यासारखी दिसत होती, पण आर एस आर एस म्हणून जी केंद्रीय रेशीम मंडळाची एक कार्यालय आहे इथे भंडाऱ्यामध्ये, त्यांनी ह्या प्रजातीला आणखी कसं वा वाढवता येईल आणि निसर्गामध्ये आणखी कसं पोहता येईल याच्या याच्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
आणि इथं टसरच्या काम असते जमिनीला आणि आम्ही इथं दहा बै महिला काम करत होतो. आता पाचच महिला आहेत. नेहमी आम्हाला काम मिळतो आणि अंगावरच्या काम आहे. आम्ही घिचेच्या काम करतो फुटलेल्या कोशापासून आणि आम्हाला रोजला दोनशे रुपये रोजी पडते. हां, हजार रुपये किलो आहे. एक हजार रुपये किलो प्रमाणे आम्हाला एका महिन्याला जेवढा आम्ही अंगावरच्या काम आहे, जेवढा जर काढला तेवढी आमची रोजी पडते. महिन्याला आम्ही चार किलो चार किलो धागा काढतो आम्ही.
तर भंडारा जिल्ह्यात टसरची उंच प्रजाती ही साकोली तालुक्याच्या एकोडी बांपेवाडा येथे आढळून येते. मात्र ही येथील प्रजाती लोप पावत चालली आहे. यासाठी शासनाने टसर रेशीम टिकवून ठेवण्यासाठी योग्य प्रकारचे उपाययोजना करून उत्तम प्रकारे टसरला भाव द्यावा ही अपेक्षा येथील लोकांची असली तरी सरकारची उदासीनता दिसून येत आहे. तरी सुद्धा टसर उद्योगातून जिल्ह्यातील अनेक लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात गावातच रोजगाराच्या संधी उपलब्ध असल्याने महिलांना रोजगार मिळाला आहे.